TPTCची मीटिंग झाली, नेमकं किती नियोजनचा आकडा आहे, म्हणजे किती याची अर्थसंकल्प मागणी केली आहे आणि काय?
एकूण रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध कामासाठी आत्ता मागणी जी केलेली आहे ती एकूण 668 कोटी आहे. पण आत्ता परत एक मिटिंग होईल, त्याच्यामध्ये अर्थमंत्र्यांना भेटायला शिष्टमंडळ जाईल आणि 638 कोटी, 68 ने 38 कोटी ची मागणी होईल. आत्ता मागणी 300 किती आहे रे? बघ ना, जे हातात कागद आहे कसला उभा राहिला.
360, 360.
360 कोटीची मागणी केलेली आहे. मागच्या वेळेला माझ्या मते 200 किती,
मागच्या वेळी 360 होती आणि आता त्यांनी मागणी केली आहे 860 कोटीची.
तू काय वेगळा, मी काय वेगळा.
सर, 860 कोटीची मागणी केली आहे, पण प्रत्यक्ष मागच्या वेळी 360 कोटी होते, त्यातले 210 कोटी आले, म्हणजे पुरेसा निधी रत्नागिरी जिल्ह्याला मिळतच नाही.
आता मिळेल, आता मिळेल.
पण मागच्या वेळीपेक्षा 500 कोटी जास्त.
आताची हे पाहिली का मीटिंग?
आम्हाला आतमध्ये घेत नाही, परवानगी नाही.
का घेत नाही?
सिंधुदुर्गाप्रमाणे रत्नागिरीच्या पत्रकारांना घेत नाही.
अच्छा, ठीक आहे. पण मी सांगतो की ते मागणीप्रमाणे पैसे मिळतील. मागच्या वेळेपेक्षा या वेळेला 360 कोटीपेक्षा जास्त पैसे आणू.
आजच्या नियोजनाच्या मीटिंगमध्ये जास्त प्राधान्य कशावर गेलं? आरोग्य, वीज, रस्ते?
नाही, मुळात म्हणजे जिल्ह्याचा विकास दर, दरडोई उत्पन्न याच्यावर भर देण्यात आला. कुपोषित बालक, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा यामध्ये वेगवेगळी इंडस्ट्री आणावी, शेतीला प्राधान्य द्यावं, शेती प्रक्रिया उद्योग करावेत आणि उत्पन्न वाढवावं. बेकारीचा प्रश्न आहे तो दूर करण्यासाठी एक सभा घेऊन एक त्याचं प्लॅनिंग करावं की कशी बेकारी घालवता येईल आणि दरडोई उत्पन्न वाढवता येईल याचा विचार करण्यासाठी आम्ही मिटिंग घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये निर्णय होईल.
रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये विविध राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत, त्या योजनांमध्ये अनियमित आहे.
नाही, काय नियमित नाही.
म्हणजे
ते पूर्वी कधी असं शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या वेळेला, आमच्याकडे नाही, आमच्याकडे नियमितपणा आहे. आणि पत्रकारांनी वन वे प्रश्न विचारू नये.
आता राजकीय बोला.
बोला का तुम्ही विचारायचा, बोलायचं काय नाही.
आता सामनामधून असं म्हटलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत असं सांगितलं गेलं आहे. सामना समाधी अवस्थेत त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, भाजपने त्यांना फसवलं असं सामनाने दावा केलेला आहे.
समाधी हे बघा, संजय राऊतचं वाक्य असतं, त्याला चांगलं दिसत नाही आणि त्यामुळे तो जो बातम्या देतो त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात. उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे अतिशय चांगलं काम करतायत. काही दिवस ते गप्प होते, पण परत कामाला लागले आहेत आणि त्यामुळे जो शब्द तो वापरतो त्याला चांगलं दिसत नसेल ते एक दिवशी चांगलं बोलायला शिकवा.
दादा, मुंबई गोवा महामार्ग 2027 पर्यंत होईल
त्याच्या अगोदर होईल.
आता?
आता 25 चालू झालं, बहुतेक भाग हा येणाऱ्या पावसाच्या अगोदर होण्याचा प्रॉमिस सदर कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे आणि तेही नितीन गडकरींच्या समोर.
आणि रत्नागिरीचा महत्वाचा विषय म्हणजे विमानतळ कधी, केव्हा, कधी, कुठे
एक इमारत अपूर्ण आहे, ती पूर्ण झाल्यावर होईल.
साधारण?
काम चाललंय. साधारण मी भविष्यवाणी पाहिली नाही एअरपोर्टची, ती विचारून तुम्हाला सांगेन डेट.
त्यांना एकत्र येणार असं संजय शिरसाट म्हणतायत, काय वाटतंय सगळ्या?
परत तोच प्रश्न, भविष्यवाणी. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाही.
दादा, उबाठाच्या माजी नगरसेवक नालासोपारामधल्या दोन माजी नगरसेवकावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला.
त्यांचा खरा गुणधर्म कळतोय आता. त्यांचा पेशा व्यवसाय काय आहे तो जनतेला कळते. खंडणीवरच त्यांची रोजीरोटी आहे.